आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातून जवळजवळ सहाशे बेचाळीस बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला गटाचे पासष्ट फेरे झाले सेमीचे आठ फेरे झाले आणि फायनलचा एक चा फेरा आता पळून आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय माननीय श्री गंगारामदा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि रिव्याचं मैदान आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न विजय मध्ये फलटन राणा ग्रुप बिहरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली काकासाहेब कटके भिवरी नागोडे येवडी विजय शेठ मदने बिवरी फलटणकरांचा राणा पाहला आणि त्या वेळा शिवम डेरी फार्मा दावकरांचा पाखऱ्या पाहला राणा आणि पाखरे आजच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील आठव्या क्रमांकाची मानकरी कारामाई केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न कुमारी शिवान्या विनोदांना शेलार करंजगाव मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली मोरा हरण्या ग्रुप अभिजित खाणेकर सतीश खाणेकर मुळशीकरांचा हरण्या पाला आणि जोडीला शिवान्या विनोदांना शेलार करंजगाव मावळकरांचा थैमान पाला थैमान आणि हरणे आजच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील सातव्या क्रमांकाची मानकरी करामाई केसरी भव्य आणि रिव्यातील दुसरा मैदाना मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे श्रेष्ठ प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली निसर्गाड आणि कात्रज शुभाशा त्या मांगडी मांगडी आणि कात्रज बिलावडी पुणेकरांचा वजीरपाल आणि त्याच्या जोडीला श्रीकन्या प्रमोद शेठ पाटील तालीम संघ महामद पुणेकरांचा पक्षा पाला पक्ष आणि वजीराजच्या भव्य आणि दिव्य अशा करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी करामाई केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी क्रमांक धावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न चेतन शेठ जगदाळे गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली नवखंडेनाथ प्रसन्न चेतन शेठ जगदाळे अमोल शेठ नावरकर सोनगाव सातारा यांचा तेजापाला डाविला हॉटेल रुद्रा गार्डन रणजेशेठ घेसरी बिवडीकरांचा सोन्या पाला आणि तेजा आजच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्या समजा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न कुमारी आद्या जगदाळे घराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली नवखंडेनाथ प्रसन्न कुमारी आद्या जगदाळे यांच्या नावावरती नशी आजमावलं सुंदर अशी गाडी पाली हॉटेल रुद्राटन बिवरी रणजी शेठ घिसरे आणि आशू जगदाळे यांचा मल्हार शेठ आणि त्यातून विक्रम चव्हाण तांबेकरांचा सुंदर पाला सुंदर आणि मल्हाराच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरले आदरणीय दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्या मैदान आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान भटकवलेली गाडी काळ वरनाथ प्रसन्न वारजेगाव राजनंदिनी नंदुभाऊ सागडे घराडे आणि गोठ्या पैलवान माऊली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली काळ प्रसन्न प्रसन वारजेगाव या नावावरती नशीब राड राडनंद नंदुशेठ चागडी घराडी गोट्या पैलवान मावली यांचा या ठिकाणी गेल्या पर्वातील एक नंबरचा मानकरी लारा पाला आणि जदुला सरपंच नारायण विठ्ठल कांजळी मावळकरांचा गजा फोर बाय फोर पाला गजा आणि लाराच्या आजच्या भव्य आणि दिव्याच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील तृतीय क्रमांकाचे मानकरी करामाई केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्याचं मैदान आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती लावलेली गाडी श्री बाळूमा प्रसन्न महाराष्ट्र पोलीस सुरज संजय काकडे तेजस खुसपे फलटण अरुण जाधव आकलन तालुका मंठा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली महाराष्ट्र पोलीस संजय काकडे तेजस पलटण अरुण जाधव बाकणीकर यांचा घरचा साज पाहिला सम्राट आणि शंभू त्या आजच्या भव्य आणि दिव्याच्या करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले जनतेच्या मनातील दमदार आमदार आदरणीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसा निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दुसऱ्या पर्वातील दुसरा करामाई केसरी दोन हजार पंचवीस मैदान आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख रुपयाचं मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती झालेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहशेर धुमा सुसगाव महाराज वडिओ गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली नाथसाहेब प्रसन्न मोहलशेर धुमा अर्णव शेठ साळुंके सुजगा सचिन शेत घर कडाव महाराज हो, हो, मोन्या भाऊ केसरी आणि पाला अंकुरण अंकित रणजित निजाग्रुप गिरवी यांचा या ठिकाणी सरजापाला पाला बकासूर आणि सरजा आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील प्रथम क्रमांकाचे ते मानकरी ठरले सर्व उपस्थित आणि विजय बैलगाडी मालक चालक आणि समस्त चाहत्यांचा माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे युवा मंच पुरंदर हवेली यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद चला यानंतर ज्यांची नावं पुकारण्यात येतील त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचे सन्मान्य मयूर तळेकर समालोचक यांचा या ठिकाणी सन्मान होतोय